नमस्कार सर्वांना. तर आज बघा, मी सकाळचे जे कामं असतात आपले ते पटपट आवरून घेत आहे, कारण मला आज गहू वाळवून घ्यायचे आहेत. तर म्हटलं चला सर्व कामं आधी आपण आवरून घ्यायचे आणि नंतर गच्चीवर एकदा गेलं की मग कपडे वाळू घालणं, गहू चाळणं, वाळू घालणं हे आपले कामं होणार आहेत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये गहू कसे वाळवायचे किंवा मग गव्हाला कीड लागू नये म्हणून काय करायचं हे बघणार आहोत आजच्या व्हिडिओत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरत जाऊ नका आणि शेअरही करत जा. तर इथे बघा, आता मी कपडे वाळू घातले आणि नंतर ही गच्ची झाडून घेत आहे. इथे आपल्याला गहू वाळवायला टाकायचे आहेत. अधूनमधून मी झाडतच असते गच्ची, पण आता आज गहू वाळवायचे म्हणून पुन्हा एकदा झाडू मारून घेते. आता मी हे मार्केटमधून गहू आणलेले आहेत, तर ते सर्व आधी या गच्चीवर टाकून घेते. तर बघा, आता हे गहू जे आहेत ते वाळू घालायच्या आधी मी चाळून घेते. गहू विकत आणल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे गहू चाळून घेणे, कारण हे गहू चाळल्याच्या नंतरच आपण वाळवायचे आहेत. यामधले जे बारीक खडे असतात गव्हामध्ये किंवा मग बारीक गहू असतात ते वेगळे होतात. गहू आधी चाळून घ्यायचे आणि नंतरच हे आपण कडक उन्हामध्ये 1 ते 2 दिवस वाळवून घेणार आहोत. गहू छान वाळले की वर्ष 2 वर्षही गव्हाला कीड लागत नाही, गहू लवकर खराब होत नाहीत. त्यामुळे हे आपण वाळवून घेणं आणि गहू चाळूनच वाळायला घालणं महत्त्वाचं आहे.
तर इथे बघा, छान आपण हे गहू चाळून नंतर वाळत घातले आहेत. आता हे 2 दिवस वाळवल्याच्या नंतरच आपण भरून ठेवणार आहोत. मस्त कडक ऊन आहे, त्यामुळे लवकरच हे गहू वाळतात. तर इथे बघा, ह्या कोठ्यासुद्धा मी 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्या होत्या आणि त्या स्वच्छ करून जे आधीचे गहू होते त्यामध्ये ते काढून आता हे गहू भरून घेत आहे. तर हे सर्व असे गहू भरून घ्यायचे यामध्ये. आपण या गव्हामध्ये गोळ्या किंवा इंजेक्शन टाकणार नाही आहोत, तरीसुद्धा हे गहू वर्षभर छान असे राहणार आहेत, खराब होणार नाहीत. तर इथे बघा, हे सर्व गहू भरल्याच्या नंतर यावरती जो आपला पेपर असतो, रद्दी पेपर, तो टाकायचा आहे. आणि ह्यावरती हा पेपर टाकून घ्यायचा, व्यवस्थित असा आथरून घ्यायचा पेपर. आता यावरती मी बघा इथे हा कडुलिंबाचा पाला टाकत आहे. तुम्ही हा पाला सुकवून एका कॅरी बॅगमध्ये किंवा पॉलिथिन आपल्या छोट्या पिशवीमध्ये भरूनसुद्धा टाकू शकता. मी इथे सर्वात शेवटी हा पाला टाकत आहे, म्हणजे जे गहू आहेत ते किडणार नाहीत, त्याला कीड लागणार नाहीत. तर अशा प्रकारे हे गहू वाळवून भरून ठेवायचे आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर पुन्हा भेटू आपण.